नमस्कार मित्रांनो, मी वैभव तळगावकर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे आणि बऱ्याच दिवसांनी परिवारासोबत चाललो आहे गुजरात टूर. किधर जा रहे?
गुजरात टूर.
फायनली गाडी आली. पूर्वी आपण रेल्वे स्टेशनला आल्यावर आपलं सामान जे आहे ते कुली डोक्यावर घेऊन जायचे आणि आपल्याला प्लॅटफॉर्मपर्यंत पोचवायचे. आणि आत्ता अशा या मॉडर्न कार्स झालेल्या आहेत, त्या बॅटरीवर रन होतात आणि सर्व प्रवाशांना तसेच त्यांचं लगेज हे त्या प्लॅटफॉर्मपर्यंत रीच करतात. तर आमचा होता डबा S1. जसे लागलेली आहे गाडी, लागलेली आहे.
ये आया बड़े भाई S1.
S1 आ गया. Thank you. So guys, आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे आणि आम्ही चाललो आहे कुठे?
गुजरात.
गुजरातला. ओके, तर हिचं नाव काय? तुझं नाव काय का? नाव सांग, इंट्रोड्यूस कर.
अनिता.
हाय, मी सुप्रिया.
आणि ह्या अमितच्या मातोश्री सीमा आणि फायनली वैभव तळगावकर.
और ये सब जंक्शन ही है, तो इधर से किधर तो.
सकाळचे 8 वाजलेत आणि आम्ही पोहोचलो आहोत ढासा स्टेशन. अजून जुनागडला साधारण 5-6 स्टेशन्स आहेत. 10:30 11चा टायमिंग दिसतोय जुनागडला रीच. अर्धा तास लेट झाली गाडी. आणि स्टेशन बघा, एकदम छान असं स्टेशन आहे. गुजरातमधले स्टेशन्स आहेत, खूप अत्याधुनिक अशा पद्धतीने सजवलेले आहेत मस्तपैकी. मागे ट्रेन हॉल्ट आहे. थोडा फ्रेश झालो. Good morning.
જુનાગઢમાં પ્રવેશ હોવાની છે. હમણાં સભી લોક અભી ગુજરાત ટૂરમાં આવી જાવ છે. વિજય પોતે इकडे.
हे बघ, इथे आली.
तर आता आम्ही जुनागडमध्ये आलो आणि 12 वाजता पोचल्यानंतर थोडं फ्रेशन अप झालो, स्विमिंग पूल ॲक्टिव्हिटी केली आणि आता काय करणार आहे आम्ही? लंच करणार आहे. काय करणार आहे? गुजराती आयटम सगळे आम्ही खाणार आहे. सब सिटिंग अरेंजमेंट करेंगे लंच. बहुत भूक लगी है जोर से. थोडं फ्रेशन झालो, लंच केलं आणि आम्ही चाललो आहोत आता सफरबाग. गुजरातमध्ये एक स्पेशल अशी सफरबाग पण आहे, जंगल सफारीबरोबरच. छान छान प्राणी आहेत, झूलॉजी आहे, झू सेंटर आहे. तर आम्ही निघालोय झू सेंटरला, सफरबाग. All are ready? चलो फिर सफरबाग, गुजरात का फेमस पॉइंट. भैया, क्या क्या है उधर?
जू है, सब प्राणी संग्रहालय.
हाँ.
सब प्राणी.
बच्चे लोग को मजा आएगा ना?
बहुत मजा आ जाएगा.
चलो भाई, फिर ये भी पिकनिक मेमोरेबल रहेगी.
मला पहिल्यापासून मोर बघायचा. कलरवाला पण आहे. मोरला पंख फैलवायला पाहिजे. हे बघ, ब्लू वाला मोर. त्याच्यासाठी पंख फैलवायला लागेल, कळलं?
ते ना पाऊस आला तर ना.
आणि हा सुटला तर?
बरोबर नाही. तो तिकडे पण आहे त्या पिंजऱ्यात.
पटकन तुला धर
कशी लावशील तुला?
अशी.
कुठे आत कुठे?
मग तो पण प्रेम करेल तुला हळूहळू.
हो म्हणाला बघ.
हो,
तुला हात हात बघायचं.
तुला तुला हात लावायचंय. मग तो हळूहळू तुला पण.
तो उठवतोय त्याला. काहीतरी बोलतायत ते. उठ उठ म्हणतोय तो. बघ उठला तो.
हात बघ त्याचा हात.
मला भेट बोलतो तो. ते बघ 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 बघ.
काय सो गेलं.
ते निशाणी असते.
हा, ते निशाणी. तो बघ गेला.
सू केली.
ओ भाई साहब, हमने क्या देखा? लायन देखा, lion boss.
Lion and lion.
Lion and lion. कितने सारे लोग यहाँ पे देख रहे हैं. Super experience.
तीन आहेत ना? चार आहेत. कुठे आहेत? दोन मोठे, दोन छोटे. कुठे आहेत? ठीक आहे, तिथे दिसत नाही का?
अबे इकडे बसलाय.
तिकडे बोलवलंय.
आव, आव.
तर आता फिरून आलो आहोत आम्ही साखरबाग आणि उद्या आमचं गिर दर्शन होणार आहे. गिर पर्वतावर जाऊन मस्तपैकी दर्शन घेण्याचं प्लान आहे. सकाळी 7ला निघायचं आहे. आत्ता जस्ट फिरून आम्ही मस्तपैकी फेरफटका मारतो आहे. छान वातावरण झालं ना अमित? संध्याकाळची वेळ आहे, सुंदर असं सूर्य मावळला आहे आणि पक्षी चिवचिवाट चालू आहे. संध्याकाळची जी असते घराकडे धावायची, मस्त वाटतंय. गुजरातला बाकी आता पाहण्यासारखं तर सोमनाथ मंदिर आहे, ते आम्ही परवा करणार. आणि उद्या गिर दर्शन बघूया कसं होतं आहे. सकाळी गाडी बोलवली आहे, इथून थेट गिरला जाऊ. गिरनार, गिरनार, येस, गिरनारला जाऊ आणि मग तिथून मग दर्शन झाल्यावर पुढचा मग प्रस्थान करू. हॉटेलची प्रॉपर्टी छान आहे. राघव फार्म हे हॉटेल आहे.
ऑनलाईन बुक केलं होतं. आवडलं. थोडा आतमध्ये आहे पण शांत आहे, म्हणजे आजूबाजूला काहीच गडबड नाही, कोणतं नाही, मस्त वाटते. समोर पूल आहे, मुलं दुपारी पोहत होती. ते गोशाळा पण आहे यांची, बघूया का गोशाळा अमित?
कुठे आहे विचार.
चल.
स्टोन हे एवढे व्हाईट वाले स्टोन शोधले आणि ह्याने मला एक टाइम दिली.
ओके, वाव, एवढे निवडलेस तू.
आणि
दाखव हातामध्ये, दाखव हातामध्ये, दाखव ते स्टोन्स. हा रे, व्हाईट व्हाईटवाले स्टोन्स. हा मोठावाला मिळाला.
पानं, व्हाईट वाले पानं.
छान आहे. आता कुठे घेऊन जाणार आहे?
कुठं नाही, ह्याने काहीतरी ऍक्टिव्हिटी करेन, नाही तर पप्पा विकेल.
<laughs> पप्पाला एवढंच, पप्पाला विकायला बसव.
पप्पाला बसव ठेला घेऊन
ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you. मस्त माहिती दिली का तू?
आता हे
हां माऊ, तू काय काढलंस हे शोध?
स्टोन,
कुठले स्टोन्स आहे ते?
ते फिश टँकचे स्टोन्स आहेत.
हां, पण तुम्हाला कसं समज?
फिश टँक म्हणजे आपण
मच्छर यायला लागले आता या टायमाला.
काहीच इथे सिटिंग अरेंजमेंट खालची पण आहे. 2.5 फीटमध्ये टेबल्स आहेत. नाही बसतील. ये इकडे बस. आम्ही शेट शेट ओ शेट, इकडे बसा.
नुसते पापड नाही, सगळं ममम ठेवायचं.